नमस्कार मित्रांनो, तर मला साक्षीनं बघा सकाळ सकाळी मला 8 वाजले आंघोळ केल्या केल्या मला सकाळी साक्षीनं थोडं लांब लावलं आणि फक्त ही तिची आवडती गोष्ट आणण्यासाठी. आणि आवडती गोष्ट काय आहे ती नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मला तिनं वसू पण दिलं नाही, काही नाही, जावा आधी आणा म्हणली, आज घरी आहोत तुम्ही, कामाला गेलो ना आहोत काय नाही, म्हणून मी नग नग म्हणून मला लई कंटाळा आला होता. मी दररोज कामाला जातोय त्याच्यामुळे मला कंटाळा आला होता, तरी पण मी म्हणलं जावा जावा म्हणली साक्षीन मला, तरी बी तिनं लावलंच. तर त्याच्यामध्ये काय आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि काय असेल साक्षीला काय आवडत आहे काय नाही आणि मी साक्षीसाठी काय घेऊन जायलोय हे तुम्हाला जर माहीत असलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी साक्षीला नेऊन दिल्यावर कशी खुश होती बघा तुम्ही, तुम्हाला समजायला की त्याच्यामध्ये काय आहे काय नाही. मला एवढ्या गोष्टीसाठी किती लांब लावलोय, 25 किलोमीटर लावलं तिनं. किती आमचं गाव आहे 25 किलोमीटर आणि मी आता गाडीवर आलोय. मी सकाळी आलो होतो 8:30-9ला आलतो, आता वाजले तर 4 वाजून 3 मिनिटं झाली. तर मित्रांनो एवढा वेळ झाला तिकडंच होतो, तर गेलो पुन्हा तिच्यासाठी वस्तू घेतली ना, आता थोडं थांबलो होतो, मित्र भेटले होते आपले, मग फोटो ती काढले थोडे आणि नीट आता गावाकडे निघालो मी. आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की तुम्हाला समजेल की काय आहे ह्या पिशवीमध्ये आणि काय नाही. लय साक्षी मला बसूच दिलं नाही की त्याच्यामध्ये काय आहे काय आहे सांगा तुम्ही, तुम्हाला जर माहीत असलं आणि साक्षीची गोष्ट जर ज्याला तुम्हाला माहीत असेल तर त्यांनी नक्की सांगा. तसं तर मी तुम्हाला शेवटला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे काय या पिशवीमध्ये, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मी साक्षीपाशी गेल्यास व्हिडिओची शूटिंग सुरूच असणार आहे. तर बाय. नमस्कार मित्रांनो, तर बघा हे आमचं एक छोटंसं गाव आणि सुंदर असं हे आमचं छोटंसं गाव. तर मित्रांनो गावामध्ये आलेलो आहोत आणि हे बघा आमच्या गावचं मारुती मंदिर किती एक नंबर, ह्या वर्षीच एक नंबर बनवलंय बघा हे एक नंबर. आणि मी गाडीवरून उतरलेलो आहे आणि इकडे चिक्कू दिसायला लागला आणि पिल्लू दिसायला लागला. ए काय आणलंय आंटीने, काय सांगितलं होतं?
आले की अंकल.
हा हा
पाणी नारळ.
तू सांगितलं होतं का? होय बाबा, यार ह्याला ह्यानं का ऐकलंय का?
मगच ऐकलंय.
हा धराई हा हा खावा शेपी बाबा बाबा बाबा
हो खाता आम्ही.
बघा. हा आला खावा. हा हा पेढे नाहीत ना सांगितले, नव्हते सांगितले पेढे, विचार
बघायचं कोण नारळ कसं मोठं आणलंय.
बघ. बघा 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 काय आणलं
तुला तर उचलत बी नाही.
बाबा. बाबा प्याती का बी पाणी प्या त्यातलं.
आग धरीस.
तिघायली पुरतंय पाणी, तिघायली प्यायचं. मग शेप बी आणले. टाणा ना ना ना, कसं काय? चावा चावा, पिल्ला बी द्या आणि ती पाणी प्या. लय आवडत आहे का होय तुला नारळ?
हा.
काय हे?
काय नारळ पाणी प्यावं लागतंय आता.
हा, मग त्याच्यामुळे मला तेवढं लांब लावलं होतंय.
हा.
मग हे मला बाजारात नव्हतं का सांगायचं?
मग इथं भेटत नाही की आपल्यात.
हा, बाजारात येत आहे.
नाही येत.
नाही येत. एवढं लांब काय लावलं मला उठल्या उठल्या सकाळी?
बाजारात गेलता?
कोलमच्या बाजारामध्ये गेलतो.
मला बी नाही की.
कशाला?
पाणी नाही का की हाल नाही.
हाय, लय फुल भरलेलं असते त्याच्यात. त्याच्यात असा चिकूच्या डोळ्याला नव्हता गेलं पहिलं आणलेलं नारळ.
हा.
धाड कोणी त्याच्यात टोक घुसू नको, आता आदर आदर काढ. आणि त्याच्यात जर टोक हाणलं.
तर तुम्ही द्या काढून, मला येत नाही काढाय.
हा, मला नाही येत.
तुटायचं डबल.
हा, तुटायचं मी देऊ का काढून?
सांडायचं अजून पाणी.
होय.
द्या मला काढून, या इकडं.
अय, मी देऊ काढून? मी देऊ काढून? हिळा घे ना मग. हिळा आण. हिळा आण, तांब्या आणा.
तिथं वेळ का?
हिळा आण, तांब्या.
का?
तो नाही येत काढाय?
हम्म.
मग काढू का मीच?
काढा या. चप्पल काढा. अहो, कुठं आहे?
हा. आणा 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 आणा, तांब्या बी आणा.
मारू का बुक्की?
अय बाबा.
तांब्या.
तांब्या तांब्या आणा. आता माझ्या तोंडावर येईल.
कितीला आलो हो नारळ?
खायचं काम करायचं. कितीला आलं आणि काय आलं, काय आहे का घेऊन देणं? हा, होय होय, काय घेऊन देणं आहे का? आणलंय बा, खायचं
काय एवढं मोठं दिसायले म्हणून म्हणलं.
आणावं लागेल ना तुझ्यासाठी. काय केवढं किती लावी असू दे, आणावं लागेल मला.
किती रुपये असू द्या अंकल, पण आणायचं असते.
हम्म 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 हम्म.
सांडायचं पाणी.
हा, निब्बर दिसायला काय बाबा, ह्याच्यात पाणी आहे का नाही?
हा की आण थोडं.
पाणी कसं उडायलं या.
हा,
ए, तुझं खा, तू कोण ठेवलास?
त्याच्यामध्ये आहे का नाही की? केव्हा निघतंय?
आ? धर.
हम्म हम्म हम्म.
ओय. अरे, इतकं लांब गेले.
अरे बाबा, लय निब्बर बी दिसायली मोठं. कवलाचा नाही पाहिजे होतं राव, हे लय निब्बर दिसायली.
हे आता ह्याच्यात तुम्हाला कोयतं कोयतं घ्यायचं का?
मला नाही बाबा. आहे का कोयतं? मग कवा देत असतील का? आपण आपल्या ऊसतोडीवरचं कोयतं असेल ना?
ते कार केलेलं नाही तर. हा, आहे तर, पण कार केलेलं नाही.
ऊसतोडीवरचं एक बी एक नाही का पहिले थोडं
गंजून गेले.
आण ना.
आणू?
कुठं आहे?
थांब, आणते.
आण बरं लवकर. फुटा फुटा ए चिक्क लाग. हम्म हम्म.
आता हे नारळ प्यायला व्हिडिओ काढायचा अंकल.
हो हो का गं? तुझा व्हिडिओ काढायचा कुणाचा?
नारळ प्यायला.
नारळ पेढ्याला काढायचा?
हा.
मग पिये ना मग.
हो का? धरा की. कोयतं खटकून हाणू का त्या नारळाला?
किती किती खोल आहे की बाबा.
लाग नाही.
मोठे मोठं दिसायलंय.
कार नाही कोयतं.
कोयत्याला नाही मी आता.
ते धर तुझा. नको खावत ना.
अगं माय माय.
मला नारळ प्यायचे नारळ.
नारळ प्यायचंय. अगं माय तसं.
जरा तिथून आणायचं की कापून जास्त.
मला काय माहिती ग केवढं असतंय. अरे ह्याच्यात तर.
पुरुटी प्यायलो या. पुरुटी बसायले.
हा आलो आलंय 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 जवळ.
निब्बर निघायला.
हो काय किंवा निबर.
परत नाही. पण थोडं जवळ आलंय का नाही?
थोडं थोडं.
फुटन ते कोबा. बाहेर तर दगडावर हाना जावा.
ते अवघड झालं या. नारळ निघाला निब्बर.
वाटायलंय का पाणी?
नारळ दिसायला खायला.
हा.
पाणी शॉर्ट आहे का नाही? पाणी हवे असन.
हलवून आणावं लागतंय असं करून.
हा आम्हाला नाही तेवढं कळत.
नारळ वरून दिसायला एवढं निब्बर डाग.
आम्ही म्हणलं मोठं असेल मध्ये म्हणून आणा.
तिकडलं लाग नाही. हलवून बघा, हलवून बघा की असं हलवून का
हा
हलवून आणा की.
बर बर.
ओय, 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 वाटी वाजायलेत त्याच्यातले.
हा
वाटी वाजायलेत त्याच्यातले.
हा हो.
खरं खायचंच आहे या. हा, निब्बर आहे. मध्ये वाटी बनली ग. हा, अंकल मध्ये वाटी वाजायली या.
हा हा लय निब्बर म्हणलं की बाबा.
हा, वाटीच आहे.
हा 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 म्हणलं निघाल खायला तुम्हाला. थोडा आहे. हात घाल नको मध्ये. हा
ओय मग. तुला मागं सरक मांडी काढतो.
हा, ह्याच्यामध्येच वाट लागायला
अवसानच नाही याच्यामध्ये. तरी बी दिलं या माणसानं पाणी भरून घे म्हणतात का नाही?
हो रे बाबा.
फिफ्टी वाढायची.
हम्म.
वाटी वाजायली या खस खस.
अवघड झालं आहे.
हा, निवडकच नारळ निघला.
पाणी आहे का नाही?
असं पाणी थोडं ना थोडं तर.
हा.
कुऱ्हाड आणू का कुऱ्हाड?
पाणी गेला नाही काय?
ओय, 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 ऐकी खरंच, अंकल. आयो. निघलं ते पाणी खरंच.
काय रे? एवढं एवढं मेहनतीनं आणलंय तुम्ही, एवढं लांबून आणायला जाऊन आणायला लावलं.
खरंच निघलं ते पाणी. तिच्यात ते गांधी. पिऊ का?
प्या.
या, काय
हा, 50 पेट्रोल.
कुठे गेली हा? ए पलीकडे सरक.
ही नारळ मोठं चांगलं आहे.
ए निवडक निघला.
काय बी आधी किती हा नारळ बी असलं कुठलं आहे?
एवढं एवढंच नारळ बी.
नारळ निघाला एवढं एवढंच ना. चांगलं झालं काम, चांगलं झालं.
काय हो?
मला काय माहित का आता? खावा आता हे. आता खावा.
आणि दे मग थोडं दे.
निघला असलं नारळ.
पाणीच निघलं नाही.
बिगर कामाचं आणलं. शो झाला बेंट, ह्यांचा झाला हाफ मोड, तिचं झालं तोंड हाफ मोड. तसंच पाहिजे मला. सकाळपासून लावलं तिकडं एवढ्या लांब नाना लावलं.
ओढा.
खा आता शेपण शेप खा नका बसा.
चांगलं आणायला नव्हतं येत. कळत नसतं आणायचा.
खावा आता.